खरं तर भारतवासियांना मी या माध्यमातून जागृत करू इच्छितो की उघडा कान आणि ऐका नीट, की आता काय झालंय की जो हिट अँड रनचा कायदा जो आलेला आहे तो लोकांना असं वाटतंय की ट्रक ड्रायव्हर आणि टेम्पो ड्रायव्हर यांच्यासाठी आहे. पुन्हा एकदा नीट ऐका, कान उघडे ठेवा. तो कायदा ज्यांच्या ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे त्या प्रत्येकांसाठी लागू आहे. यदा कदाचित तुमचा मुलगा जर गाडी घेऊन बाहेर हायवेला गेला आणि त्याची चूक नसताना सुद्धा समोरून एखादी बाईक आली आणि त्याचं काय बरं वाईट झालं तर पब्लिकच्या मारापोटी तुमचा मुलगा कुठेतरी जाऊन लपेल, मग त्याला सात लाख रुपये भरावे लागतील, दहा वर्ष सजा होणार आहे. मग हे किती जणांना मान्य आहे की मला किंवा माझ्या मुलाला किंवा माझ्या भावाला किंवा माझ्या चुलत्याला सात लाख रुपये भरावे लागणार आहेत, दहा वर्षाची सजा होणार आहे. पहिलं डोक्यातून काढा की ट्रक ड्रायव्हर आणि टेम्पो ड्रायव्हर असं नाही आहे. आम्ही बाकीची लोकं काय डिक्कीत बसून गाडी चालवत नाही आहे, स्टेअरिंगवर बसूनच गाडी चालवतो. आणि अमित शहांना माझं सांगणं आहे की या असल्या फडतूस कायद्याने ॲक्सिडेंट थांबले जात नाही आहेत. त्यासाठी तुम्ही हायवेच्या बाजूला सर्व्हिस रोड आणि हायवे याच्यामध्ये बॅरिकेड लावा. गाय म्हैशीमध्ये येतात गुजरात हायवेला, त्याचं तुम्ही काय करणार आहात? त्या गायी म्हैशीमुळं अचानक ब्रेक दाबावा लागतो, गाडी स्किट होते, ॲक्सिडेंट होतो आणि माणसाचा मृत्यू होतो, गायी निघून जाते. त्या गायला म्हैशीला सात लाख रुपये दंड लावणार आहात का? त्या गायीला म्हैशीला तुरुंगात टाकणार आहात का? त्या सिग्नलमुळे, सिग्नलच्या बिघाडामुळे ॲक्सिडेंट होतात, त्याचं उत्तर काय आहे तुमच्याकडे? खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंट होतात, त्याचं उत्तर काय आहे तुमच्याकडे? घाट चढत असताना घाटामध्ये पार्टिशन नसतं, तिथून बस खाली दरीत कोसळते, त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? की आपलं आलं मनात आणि टाकलं जनतेच्या झोळीत की असा असा कायदा पारित केलेला आहे. त्या कायद्याच्या मागे विचार करा. उद्या जर भगवान करो ईश्वर करो होऊ नये, पण अकस्मात अपघाती जसा करोना आपल्याकडे आला तसा जर उद्या काय एखादा व्हायरस आला आणि तुम्हाला ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर पाहिजेत, कुठून आणणार आहात? याचा थोडा तरी विचार करा. बरं, तुम्ही दहा वर्ष त्याला जेलमध्ये टाकणार, त्याच्या मागच्या कुटुंबाचं काय? ही सरकारची जबाबदारी नाही आहे? त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं मत तुम्ही घेऊन गेलात ना, मग त्याच्या मताचा पण विचार करा थोडा. ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे आणि खास करून भारतातल्या प्रत्येक नागरिकांना विनंती आहे की ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे त्यांनी प्रत्येकाने या कायद्याला विरोध केला पाहिजे. आज तुमचा भाऊ, चुलता, मुलगा कोणीही या कायद्यामध्ये फसू शकतो, ज्यांच्या ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे ते. म्हणून शेअर करा आणि लाईक करा. प्रत्येकाला ही गोष्ट जागृत करण्यासाठी उपयोगाची आहे. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. शेअर करा.